सर्व देशाचे नागरिक नाशिकवासी यांना नम्र आवाहन. बांगलादेशमधील अल्पसंख्याक हिंदू माता भगिनी व बांधवांवर अनाहूत अत्याचार, जाळपोळ, शारीरिक छळ करत अमानुष हत्या केल्या जात आहे. हे प्रसारित झालेले व्हिडिओ हृदय पिळवटून टाकणारे कृत्य आहे. या संबंध घटनेविरोधात भारत सरकारच्या माध्यमातून बांगलादेशी हिंदूंना संरक्षित केलं जावं व त्या नराधमांना शासन व्हावे यासाठी शांततेच्या मार्गाने सकल हिंदू समाज नाशिकच्या वतीनं नाशिक जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. यावेळी Panchavati, Shalimar main road, CBS Dwarka, नाशिकमध्ये मुख्य बाजारपेठ सर्वे बंदमध्ये सहभागी झाले आहे. तर या बंद समयी सर्व नागरिकांनी आपले व्यवहार बंद ठेवून सहभागी झाले होते. हिंदूवरील होणारे अत्याचार रोखण्यासाठी एकजुटीने सहभागी झाले होते.